हिंगोलीत भाजपा आढावा बैठक संपन्न. हिंगोली शहरातील शासकीय रेस्ट हाऊस येथे भारतीय जनता पार्टीची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत मराठवाडा संघटक मंत्री संजय कोंडगे व जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार गजानन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. याप्रसंगी बोलताना संजय कोंडगे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून जिल्ह्यात विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती दिली. बैठकीला ज्येष्ठ नेते पांडुरंग पाटील, प्राचार्य दुर्गादास साखळे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश आहेर, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष शिवाजी मुटकुळे, ओबीसी जिल्हाध्यक्ष शशिकांत वडकुते, तसेच उमेश नागरे, संदीप वाकडे, ज्योती वाघमारे यांच्यासह भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
प्रत्येक कार्यकर्त्या ठिकाणी लाभण्याचा कार्यक्रम केला. आपण नंतर या ठिकाणी अकरा वर्ष माननीय मोदी साहेब त्याचा कार्यक्रम आला. अकरा वर्षामध्ये जे जे कार्यक्रम केले त्याच्यामध्ये या ठिकाणी पॉम्पलेट छापले, हे बूथपर्यंत बूथपर्यंत दिले, कार्यकर्त्यापर्यंत दिले. आणि हे पॉम्पलेट आपण जेवढे आपण वरून तर कमी आपण छापले जे पूर्ण ते पूर्ण लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम, प्रमाणपत्र असेल त्या ठिकाणी सर्व कार्यक्रम आपण त्या ठिकाणी त्याचा कार्यक्रम केला.